नमस्कार मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाषण. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही अन संपणारही नाही माझ्या भीमाचा दरारा, माझ्या भीमाचा दरारा. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपणासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची यशोगाथा सांगण्यास उभी आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार तसेच स्वातंत्र्य भारताचे पहिले कायदेमंत्री होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891मध्ये मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचं नाव रामजी सपकाळ आणि आईचं नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लहानपणापासून अत्यंत हुशार व महत्त्वाकांक्षी विचारांचे होते. शालेय शिक्षण घेत असताना त्यांना अस्पृश्य म्हणून खूप त्रास सहन करावा लागला, पण ते मुळीच खचले नाहीत. त्यांनी अस्पृश्य दीनदलित समाजाचा उद्धार करण्याचे ठरवले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपले उच्च शिक्षण बडोदा सरकारची शिष्यवृत्ती घेऊन पूर्ण केले. त्यानंतर ते आपल्या मायदेशी परतले. त्यांनी शिक्षण हे समाज प्रबोधनाचे उत्तम माध्यम आहे हे जाणवले. आपल्या बांधवांना त्यांनी शिका, संघटित व्हा व संघर्ष करा असा संदेश दिला. त्यांनी दीन दलित समाजाच्या न्याय व हक्कासाठी अनेक आंदोलने आणि सत्याग्रहे केली. त्यांनी सामाजिक भेदभाव करणाऱ्या मनुस्मृती ग्रंथाचे जाहीररित्या दहन केले. नाशिकमधील काळाराम मंदिर दीनदलितांसाठी खुले केले. महाडच्या चवदार तळ्याचाही सत्याग्रह केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे उत्कृष्ट वाचक व लेखक होते. त्यांनी मूकनायक, बहिष्कृत भारत व समता यासारखी वृत्तपत्रे सुरू करून समाज प्रबोधन केले. त्यांचे अनेक भाषांवर प्रभुत्व होते. त्यांचे कार्य कोणालाही शब्दात व्यक्त करता येणार नाही इतके प्रचंड आहे.
असा हा अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा धनी, ज्ञान तपस्वी, युग प्रवर्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे 6 डिसेंबर 1956 रोजी काळाच्या पडद्याआड गेले. या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझे कोटी कोटी प्रणाम. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपला चॅनल ऑफिशियल परिजात ब्लॉग याला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला हिट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.